भारतात चोरी करणे अगदी सामान्य झाले आहे. कोणी पैसे चोरतं तर कोणी दागिने. परंतु सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होतोय, जो पाहून तुम्हालाही हसू आवरणार नाही. असं या चोरांनी काय चोरलेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावर व्हायरल झालेले या व्हिडिओत चोराने आपल्या जीवाची बाजी लावून अशी वस्तू चोरली की तुम्ही म्हणाल, अरे दादा, एवढी रिस्क कशाला? आता तुमच्या मनात आलं असेल की या चोरानं असं नक्की काय चोरलेलं आहे. तर या चोरानं चोरलं आहे कारवरील एक अँटीना. हो, फक्त एका अँटिनासाठी त्यांनी चोरी केली, ज्यासाठी तो पकडला गेला असता तर त्याने मार देखील खाल्ला असता. चोराला कारजवळ जाताना पाहून तुम्हाला वाटेल की आता तो कारचा दरवाजा उघडेल आणि काहीतरी मोठी गोष्ट करेल, पण तर तसं काही होतच नाही. हा चोर हळूहळू गाडीजवळ आला आणि त्याच्यावरील अँटीना चोरू लागला. या चोराला असं अँटीना चोरताना पाहून सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. आता या चोराला अँटिनाचा काय उपयोग, अशा कमेंट्स आलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या जरूर प्रतिक्रिया कळवा.